पूरग्रस्त भागातल्या नागरिकांच्या आरोग्य सेवेसाठी सेवक रथ ही फिरती वैद्यकीय सेवा सुरू करण्यात आली आहे. हे पथक पूरग्रस्त भागात जाऊन नागरिकांना उपचार सेवा देणार आहे, अशी माहिती केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी काल बुलढाण्यात माध्यमांशी बोलताना दिली. या सेवेमुळे आपत्तीग्रस्त भागात तात्काळ वैद्यकीय उपचार, रोग प्रतिबंधक उपचार या सेवेच्या माध्यमातून नागरिकांना मिळणार आहेत.
केंद्र सरकारच्या वतीनं ज्या ज्या भागामध्ये अतिवृष्टी होते, पूर येतात, अशा भागासाठी आम्ही मोबाईल ॲम्ब्युलन्स, त्यामध्ये डॉक्टर, सर्व स्टाफ असतो, सर्व प्रकारच्या तपासण्या त्याच्यामध्ये होतात. आधुनिक पद्धतीच्या अशा ॲम्ब्युलन्स ह्या त्या भागामध्ये पाठवून गावोगाव जे लोक आजारी असतील, ज्यांना तपासण्या करायच्या असतील, त्या लोकांच्या मोफत तपासण्या होतात, औषधोपचार त्यांच्यावर केले जातात आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा केंद्र सरकार मोठ्या प्रमाणामध्ये अशा पूरग्रस्त भागाला मदत करते.
प्रतापराव जाधव यांनी काल बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड राजा परिसरामध्ये ढगफुटी सदृश पावसामुळे झालेल्या नुकसानीची शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. झालेल्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण करून ते सरकारकडे पाठवण्याचे निर्देश त्यांनी प्रशासनाला दिले आहेत. तसंच केंद्र आणि राज्य सरकारकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्याची ग्वाही त्यांनी काल दिली आहे.